बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या सहयोगाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग निदान तपासणी कार्यक्रम आज रोजी 24/6/2025ला जैन हॉल, बाजारपेठ, पेण येथे घेण्यात आला होता. या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. विशाल शेठ बाफना आजोबांच्या पावलांवर पाऊल ठेवून समाजसेवेचा वसा घेतलेले विशाल शेठ बाफना आज गोरगरिबांसाठी नेत्र शस्त्रक्रिया, संपूर्ण तपासणीपासून ऑपरेशन होईपर्यंत सुखसुविधा देत आहेत. असे कार्यक्रम विशाल शेठ बाफना घेत आहेत. मागील महिन्यांमध्ये असेच कार्यक्रम घेतले होते. या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आजोबांनी जे कार्य केलं तेच कार्य त्याची प्रेरणा घेऊन मी हे असे कार्यक्रम घेत आहे, असं विशाल शेठ बाफना यांनी सांगितलं.
आदिनाथाला नमस्कार करतो. जय जय रघुवीर समर्थ. मी विशाल बाफना सरांचं मनपूर्वक आभार मानतो. जनहितार्थ ते जे जे सेवा करतात आणि SSEI तर्फे हे आयोजन त्यांनी स्वतः आणि SSEI यांच्यामार्फत हे आयोजन केले गेलं आहे. गोरगरिबांची सेवा करणं हे त्यांचा सेवा धर्म आहे आणि या पेण शहराच्या उन्नतीसाठी त्यांनी नेहमीच योगदान दिलेलं आहे. असे आमचे विशाल बाफना सर, ज्यांचं कर्तृत्व महान आहे, पण गोरगरिबांसाठी कशी सेवा करावी हे त्यांच्याकडून आम्ही शिकलो होतो आणि म्हणूनच त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सर्व डॉक्टरांना, इथल्या कर्मचाऱ्यांना, आमच्या पत्रकार बंधूंना आणि जे सहभागी झाले त्या सर्वांचे मी आभार मानतो की ह्या ट्रस्टवर तुम्ही विश्वास दाखवलेला आहे. धन्यवाद.
सर, काय नाव आपलं? आपण एका डोळ्याचं ऑपरेशन केलं होतं आणि दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन आज आपण करायला इथं आला होता. आपलं नाव सांगा आणि आपल्याला कशा सुखसुविधा मिळाल्या त्या सांगा.
माझं नाव रमाकांत यशवंत पाटील, मी राहणारा पेण. या या कॅम्पमध्ये, बाफना फाउंडेशनच्या कॅम्पमध्ये मला जो अनुभव मिळाला तो पैसे भरूनसुद्धा मिळू शकत नाही असा मला अनुभव मिळालेला आहे. आणि सुखसुविधामध्ये या संस्थेकडनं जी हॉस्पिटलनी जे दिलेलं आहे तो मला खूपच चांगला अनुभव आहे. तिथला स्टाफसुद्धा चांगला आहे आणि तिथला राहणीमान म्हणजे जिथे पेशंटला नेल्यानंतर ज्या काय काळजी घ्यायच्या असतात त्या काळजी ह्या संस्थेने सगळ्यांनी घेतलेल्या आहेत. आणि माझ्या डोळ्याचा पहिला ऑपरेशन झाला तो माझा व्यवस्थित झालेला आहे आणि मी पुन्हा माझ्या दुसऱ्या डोळ्यासाठी मी इथे आलेलो आहे.
धन्यवाद.
सुविधा.
काका, तुम्ही तुमच्या एक डोळ्याचं ऑपरेशन केलं इथं आणि आता दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला तुम्ही परत जाणार आहात. तुम्हाला सुखसुविधा आणि कसा अनुभव आला तिकडचा?
अतिशय उत्तम सुविधा आहे, अतिशय उत्तम सुविधा आहे.
<clears throat> पण लोकांनी त्याचा फायदा घ्यावा.
चांगल्या पद्धतीने सुखसुविधा मिळाल्या का?
अतिशय उत्तम,
म्हणजे ज्या प्रायव्हेटमध्ये मिळतात त्या मिळाल्या का?
त्याहीपेक्षा जास्त.
चांगल्या सुविधा मिळाल्या.
होय होय.
मग बाफना फाउंडेशनचे कसे आभार मानणार?
कधी काय कोणत्या शब्दात सांगू, अतिशय उत्तम सेवा करतायत.
बोला.
बाफना फाउंडेशन जो काम केला आहे तो आज तक कोणी कोणी केला नाही. आणि आमचे जैन समाजद्वारा त्याला आभार प्रकट करतो. असेच काम करत राहा, हे आमचा शुभ इच्छा, शुभचितक त्यांचा आशीर्वाद आहे आम्हाला. विशाल भाऊ जाम काम करतो नेहमी. मागे पण त्याला ऑपरेशन केला, त्याच्यामुळे चिका लोकांचा ऑपरेशन सक्सेस झाला नाही. तसा मी आज पण सांगतो त्याला, कसे कार्य करता राहा, भगवान त्याला सद्बुद्धी दे, खूप आयुष्य वाढवा त्याला, हे माझा आशीर्वाद आहे त्याला.
सर, काय नाव आपलं?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव प्रशांत नाईक, मी मॅनेजर आहे शांतीलाल सांगवी आय इन्स्टिट्यूटचा.
बाफना फाउंडेशनच्या बद्दल काय सांगाल?
बाफना फाउंडेशन पेन हे एक आमचं खूप जुनं, आम्ही यांच्यासोबत काम करतो आहे. आमचं जवळपास हा तिसरा कॅम्प आम्ही या ठिकाणी भरवलेला आहे. बाफना फाउंडेशन या पेनमध्ये खूप एक गरजवंत लोकांसाठी आरोग्यदायी या ठिकाणी जो शिबिर लावतात त्यांच्यासाठी खूप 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 त्यांच्यासाठी आभार आहे की त्यांनी आम्हाला या ठिकाणी एवढी सुंदर अशी जागा दिली, एवढं मोठं आम्हाला सहकार्य केलं. आणि या ठिकाणी बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून जे पेशंट आतापर्यंत जवळपास 150 पेशंट या ठिकाणी आतापर्यंत रजिस्टर झालेले आहेत आणि गेले 2 कॅम्पमध्ये पण जवळजवळ आम्ही 350पेक्षाही जास्त रुग्णांना आम्ही या ठिकाणी तपासणी केली आणि जवळजवळ 60 रुग्णांपेक्षाही जास्त मोतीबिंदू ऑपरेशन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर बाफना फाउंडेशन पेनकरिता अतिशय चांगलं कार्य करते या ठिकाणी पेन आणि पेनच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी. तर त्यांचा आम्ही खरंच आम्ही खूप खूप आभार मानतो बाफना फाउंडेशनसाठी.
धन्यवाद. विशाल सेठ, आज आपण आजोबांच्या पावलांवर पाऊल ठेवून समाजकार्य करताय आणि आज या ठिकाणी जैन हॉल या ठिकाणी डोळ्यांच्या तपासणीसाठी कॅम्प लावला गेला आहे. काय सांगाल, नेमकी ही प्रेरणा आपल्याकडून कुठून आली?
आमचे आजोबा श्री चुनीलाल हिराचंद बाफना यांनी बरेचसे सामाजिक कार्य केले आणि त्यांनीच आम्हाला ते वारसामध्ये दिला की सामाजिक कार्य करत राहावे. त्याच्यामुळे हा कॅम्प आम्ही परत लावला. पहिले एकदा आपण हा कॅम्प घेतला होता, तेव्हा 110 पेशंट आपण घेतलेले, 27 पेशंटचे ऑपरेशन झाले. मग बऱ्याचशा लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचला नव्हता. त्यांनी बरंचसं मला हे सांगितलं की परत हा कॅम्प एकदा तुम्ही घ्या. तर आज जवळजवळ आता 12 वाजता आहेत, 12 वाजेपर्यंत आम्ही जवळ 100-100 पेशंटच्या वरती आम्ही चेकअप करून झालेलं आहे. तर आजचे पण जवळजवळ आमचे 30 ते 40 पेशंट ऑपरेशनला जातील. गोरगरिबांची सेवा हीच एक ह्याच्यातनं मार्ग आहे की बाबा आपल्याला एक देवाची सेवा करायची असेल तर गोरगरिबांची सेवा करून आपल्याला हा मार्ग आपल्या मार्गात पुढे चालता येईल आपल्याला. आणि त्याच प्रेरणाने, आजोबांच्या आमच्या प्रेरणाने हा मी असे छोटे मोठे शिबिर करत राहतो. ह्याच्यासाठी बरेचसे शिबिर आपण घेतलेले आहेत. डोळ्यांचा दुसरा शिबिर आहे, बरेचसे आपण ईश्रम कार्ड आणि JSW संजीवनी हॉस्पिटलमध्ये माझी 1700 पेशंट रुग्णांचे आपण हे का रजिस्ट्रेशन करून घेतलं, त्यांना तिकडं फ्री चेकअप आणि फ्री त्यांच्या मेडिकल सुविधा त्यांना मिळतात आजच्या टायमाला.
पुढे करत राहू.
हेच आपल्याला पुढे पुण्याई आपल्याला पुढे पुढे देवाच्या समोर बोलता येईल. बाकी बाकी सगळं एकच राहणार आहे आपला आणि हे पुढे जाऊन हेच आपल्याला कामाला येतील. ह्याच प्रेरणास्थानाने माझ्या आजोबांनी जे आम्हाला शिकवले तेच आम्ही पुढे घेऊन वारसा म्हणून पुढे घेऊन चालणार आणि लोकांनी जे आम्हाला प्रतिसाद दिला त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे.
मॅडम, बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून पेण जैन समाज हॉल या ठिकाणी आज तो शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला पेशंटचा रिस्पॉन्स कसा आला?
अच्छा. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. शांतीलाल सांगवी I institute वडाळाकडून आणि बाफना फाउंडेशनकडून आम्ही आज पेणमध्ये हा कॅम्प आयोजित केलेला आहे. याआधी पण आमचे बरेचसे कॅम्प इथे झालेले होते आणि त्यामध्ये आम्ही भरपूर लोकांना, म्हणजे जास्तीत जास्त मला वाटतं 50-60 लोकांना आतापर्यंत आम्ही ऑपरेशन केलेले आहे. आणि जेव्हाही आम्ही प्रत्येक वेळेस इथे चेकअप करायला येतो, मोतीबिंदूचं चेकअप करायला येतो, तर प्रत्येक वेळेस असं होतं की पूर्ण 100%पैकी 30% लोकं परत चेकअपसाठी येतात की आम्हाला अक्षरशः त्यांचं चेक केलेलं आवडलं, ऑपरेशन चांगलं आलं, एका डोळ्याचं झालेलं आहे, दुसऱ्या डोळ्याचं करायचं आहे, त्यांचे नातेवाईक पण सोबत येतात. असं कधीच होत नाही की आम्हाला पूर्ण प्रोत्साहन मिळत नाही. नेहमी भरभरून लोकं आमच्याकडे येतात आणि कधीही कुणाला कसला आजपर्यंत त्रास झालेला नाही आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा आम्ही इथे आज आयोजित केलं तर आमच्याकडून बऱ्याच लोकांना माहिती पुरवली गेलेली आहे. आम्ही ह्या कॅम्पमध्ये जसं की कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी करतो, डोळ्याचं प्रेशर चेकअप करतो किंवा चष्मा नंबरही देतो, त्यासोबत ब्लड टेस्ट, डायबिटिक रेटिनोपॅथी म्हणजे शुगरमुळे जो मधुमेहाचा डोळ्याला आजार होतो त्या सगळ्यांचा चेकअप आम्ही इथे करतो आहे, जेणेकरून पेशंटला कमीत कमी प्रमाणात मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल करायला लागू नये आणि त्यांचं ह्या पेण गावामध्येच सगळ्या प्रकारच्या तपासण्या होऊन जाव्यात म्हणून. सो आमच्याकडून ही आम्ही सुविधा पूर्णपणे द्यायचा प्रयत्न करतो आहे.
मॅडम, पेशंटला तरी किती दिवस तुम्ही ठेवता तिकडे?
अच्छा, पेशंटला म्हणजे जसं की आज आम्ही इथे पूर्ण प्रायमरी चेकअप करतो. पेशंटला जाऊपर्यंत संध्याकाळ होते म्हणून त्यावेळेस शक्य होत नाही, म्हणून आम्ही पेशंटला एक दिवस दुसऱ्या दिवशी ठेवून परवाच्या दिवशी त्यांची पट्टी काढून आम्ही परत त्याच दिवशी पाठवून देतो. म्हणजे टोटल असे 2 रात्र आणि 3 दिवस असं लागतात.
तुमच्याकडे येणारा पेशंट म्हणजे त्याला चांगला रिस्पॉन्स असा आहे?
हो, 100% 100% रिस्पॉन्स आहे. कारण का मी आत्ता जस्ट इथे चेकअप करत होती आणि खूप सारी लोकं डबल येत आहेत की मॅडम आम्हाला आवडलं आणि एका डोळ्यात झाला तर दुसऱ्या डोळ्याचं पण करायचं आहे. आणि ज्यांनी आधी आमच्या घरातल्यांनी केलं त्यांना पण डोळ्याचा काही त्रास आलेला नाही आहे. सो आमच्यासाठी हे बेटरच आहे.
धन्यवाद.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.